संघर्षयोद्धामध्ये मनोज जरांगेच्या ऑनस्क्रीन पत्नीच्या भूमिकेत झळकणार ही अभिनेत्री. मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या आयुष्यावर आधारित चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील असं या सिनेमाचं नाव असून येत्या 26 एप्रिल रोजी हा चित्रपट प्रदर्शित होणार आहे. या चित्रपटाविषयी प्रेक्षकांना प्रचंड उत्सुकता आहे. या चित्रपटात मनोज जरांगे पाटील यांची भूमिका अभिनेता रोहन पाटीलने साकारली आहे. तर मनोज जरांगे पाटील यांच्या पत्नीच्या भूमिकेत जय मल्हार फेमी अभिनेत्री झळकणार आहे. जय मल्हार या मालिकेतून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री सुरभी हांडे संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील या सिनेमात महत्त्वाच्या भूमिकेत दिसणार आहे. या चित्रपटात सुरभीच्या लुकवर विशेष लक्ष देण्यात आलं आहे. तिला पाहण्यासाठी चाहते उत्सुक झालेले आहेत. जय मल्हार मालिकेतील म्हाळसा देवीच्या रूपात अभिनेत्री सुरभी हांडे घराघरात पोहोचली आहे. म्हाळसा देवीच्या भूमिकेमुळे जळगाव भंडाराची रहिवासी असणाऱ्या सुरभी हांडेला तुफान लोकप्रियता मिळाली होती. तिचा मालिकेतील लुक प्रचंड लोकप्रिय झाला होता. या मालिकेनंतर सुरभी लक्ष्मी सदैव मंगलम या मालिकेत दिसली होती. तसेच ती अगं बाई अरेच्चा 2 या चित्रपटात झळकली होती. यानंतर सुरभीकडे कोणताही मोठा प्रोजेक्ट नव्हता. मात्र आता अभिनेत्री लवकरच संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील या सिनेमात दिसणार आहे. असे सिनेमातील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.